नमस्कार, मी जय किसान ग्रीन इंडिया टेक्नॉलॉजी कंपनीकडनं आलेलो आहे, दीपक पाटील. आणि आमचे मध्य प्रदेश ते रतलाम चे जे एम्प्लॉय आहेत ते पण आलेले आहेत आणि आम्ही आलेलो आहेत आज चांदवड तालुक्यामध्ये.
हरनूल.
तर सर्वात प्रथम आपण शेतकरी बंधूचं पूर्ण नाव जाणून घेऊ.
गोरख थामाजी पेंढारी, हरनूल, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक. मोबाईल नंबर आहे माझावाला 8329616631.
तर आपण हे जी गवार आहे, गवार या पिकासाठी मल्चिंगच्या खाली बेसल डोससाठी आपण वापरलेलं होतं जय किसान ग्रीन इंडिया टेक्नॉलॉजी कंपनीचं बायोलॉजिकल फर्टिलायझर, जे की बोनोमिल पावडर आणि मायक्रोरायझा बुरशीनाशकयुक्त 6G+ आणि बायो NPK.
हो.
तर हे वापरल्यानंतर आपल्याला काय असं वाटतंय की हिची जी गवारची जी संख्या आहे, फुटवा आहे, एकदम चांगल्या क्वालिटीचा आहे. तर या बाबतीत काय सांगू इच्छितो तुम्ही?
टेम्परेचरचं मग आता 40चं टेम्परेचर आहे आपल्याकडं, पण आजूबाजूला कुठंच काही हिरवं नाही, तरी पण आपलं पीक एकदम पाहिजे, एकदम पाहिजे तसं.
बरोबर. बरोबर.
रिझल्ट तुम्हाला एक नंबर.
तर चालू वर्षी या भागात पाऊस झालेला नाही आणि पाण्याचा खूप मोठा तुटवडा आहे. आणि जर बघितलं यांच्याकडे जेवढं स्टोरेज आहे त्याच्यावर यांनी गवार आणलेली आहे. आजूबाजूला जर बघितलं तर कुठल्या प्रकारचे इथं बागायत नाही आहे आणि चांगल्या क्वालिटीची त्यांनी गवार आणलेली आहे. आणि त्यांच्याजवळ पाणी असल्या कारणाने आता जेवढं पाणी आहे त्याच्यावर परत ते मिरचीची लागवड करताय आणि मिरचीसाठी त्यांनी बेसल डोस बोलवलेला आहे आमच्याकडनं आणि त्याच्यासाठी आम्ही आलेलो होतो. आणि आल्यानंतर त्यांनी आम्हाला दाखवलं की जे आपण गवारसाठी खत वापरलेलं आहे तर तुम्ही बघून घ्या. तर आम्ही शेतावर आल्यानंतर बघितलं तर खूप चांगल्या क्वालिटीची गवार आहे आणि फुटवा पण चांगले झालेलं आहे. नक्कीच जय किसान ग्रीन इंडिया टेक्नॉलॉजी कंपनीचं बायोलॉजिकल फर्टिलायझर वापरल्याचा फायदा झालेला आहे आणि आपण त्यांच्याकडनंच परत जाणून घेऊ की याचा तुम्हाला कसं वाटलं रिपोर्ट.
नाही, रिझल्ट वाटलं म्हणूनच मी मिरचीला मागितली.
बरोबर.
किसान भाइयों, मैं नामदेव पटेल, रतलाम, मध्य प्रदेश से। खास विशेष ग्रीन इंडिया टेक्नोलॉजी, जय किसान ग्रीन इंडिया टेक्नोलॉजी कंपनी की खाद के बारे में मुझे यूट्यूब पे जानकारी मिली थी और उसी संदर्भ में मैं आज 13 मई 2024 में महाराष्ट्र में आया हूँ और हमारे सर के साथ में आया था।
बरोबर.
तो किसान भाई को उन्होंने खाद देने के लिए खुद आ रहे थे, उनकी गाड़ी है और जबकि वो 28 लाख की गाड़ी में 5 बैग देने आए, तो एक सर की भी एक विशेषता है ये कि भाई किसान को समय पर डिलीवरी मिलना।
बरोबर. हां.
और किसान बंधुओं ने पहले भी इसका यूज किया था और वो उस समय का रिजल्ट देख करके वो संतुष्ट हुए और पुनः आज उन्होंने खाद ये मंगाया है।
बरोबर. बरोबर.
तो सर क्या कहेंगे हमारे रतलाम मध्य प्रदेश के किसानों के लिए, क्या कहेंगे आप इस खाद के बारे में?
नहीं, जरूर इस्तेमाल करना चाहिए, बिल्कुल अच्छे है, बहुत बढ़िया है, बहुत बढ़िया.
अच्छा, बहुत बढ़िया रिजल्ट है। किसान भाइयों, कुछ मराठी में जो वार्ता हुई है, जो चर्चा हुई है, उसमें उन्होंने नंबर बताया है अपना।
बरोबर.
और ये जय किसान कंपनी का फर्टिलाइज़र हम जल्द ही मध्य प्रदेश के कुछ जिलों में, क्योंकि अभी क्या पूरे मध्य प्रदेश में देना संभव नहीं है, तो कुछ जिलों में हम शुरुआत करने जा रहे हैं।
बरोबर.